हे बघा, आपण एक गेम खेळणार आहे. आलं का लक्षात? हां, तुम्ही सर्वजण रांगेत उभे राहिले का? बरं, आता इथे आपण थोड्या अंतरावर, एक एक फुटाच्या अंतरावर काय ठेवले आहेत? बॉटल ठेवले आहेत आणि एक वही अभयच्या हातामध्ये दिलेली आहे, बरोबर? ती वही घेऊन डोक्यावर ठेवून अभय आता बॉटल पार करणार आहे. समजलं का? हां, चल अभय, सुरू कर. आता अभय एक एक बॉटल पार करणार आहे. त्या बॉटलला टच न करता अभय वहीचं बॅलन्स करून आणि चालतोय. आता बघा, अभय बरोबर वहीला डोक्यावर ठेवून बरोबर बॉटल पार केलेल्या आहे. हां, चल पुढे. आता येत आहे मनस्वी. चला, पटपट पटपट चालायचंय, हळू नाही, हळू चालायचं नाही. Very good. मनस्वीने पण बॉटल पार केलेल्या आहेत. चला दे मनस्वी, दे स्मिताकडे दे. छान. बघा, स्मिता सुद्धा आता बॉटल, बघा किती फास्ट आली स्मिता. Very good. टाळ्या वाजवायच्या आहेत. चल दे तिच्याकडे, इवांजलीकडे दे. या स्पर्धेला काय म्हणायचं? या खेळाला नाव आहे BOOK BALANCE. चला पटपट पटपट पटपट. Very good. हां, आता येतोय आमचा आर्यन. फास्ट. Very good. अरे वा, सगळेच हुशार झालेत रे. बॅलन्स बरोबर करताय सर्वजण. आहा, प्रियंका लय भारी पळते पटपट पटपट. Very good. आता येतोय अभय, निखिल, सॉरी निखिल. चल निखिल. म्हणजे सगळ्यांना बरोबर बॅलन्स करता येतंय, आहे की नाही? आता सगळेजण तुम्ही खूपच छान बॅलन्स केलेली आहे वही. आता काय करायचं आहे, तुम्ही त्या बॉटल ज्या आहेत ना त्यांचं अंतर कमी करायचं आहे. आता चला जवळजवळ ठेवा जरा बॉटल, एक अर्ध्या फुटाच्या अंतरावर ठेवायचं आहे. व्यवस्थित ठेवल्या का? आता आपण बॉटलचं अंतर काय केलंय? कमी केलंय. हा हा, चला परत पुन्हा एकदा रिपीट अगेन. आता बघू बरं, आता पटपट. आर्यन इतका हळू नाही, टच व्हायला नको पाय. हा, आर्यन फास्ट. आता येतोय अभय. पळ अभय लवकर जरा. <laughs> अभय बाद झालाय. हा हा, चला चला, पटपट पटपट. टच नको व्हायला बॉटलला. बुक बॅलन्स व्यवस्थित झालं पाहिजे. Very good. हा, टच झाला. गेली. <laughs> प्रिया, स्मिता गेली. <laughs> युवांजली, युवांजली बरोबर निघणार, मला माहिती आहे, मला गॅरंटी आहे. नाही चुकणार ती. नाही, ते बरोबर करते ना ती. बॅलन्स झालं पाहिजे फक्त आपल्याला, टच नको व्हायला बॉटलला. बघा, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा युवांजलीसाठी. छान. आता येते मनस्वी. Fast Manasvi. Very good. लागलं. मनस्वी बाद झाली. चला, हा, आता विजेत्या गडी. ए, आता आर्यन आणि इवांजलीने काय केलंय? बॉटल व्यवस्थित पार केलेल्या आहेत. आता पुन्हा एकदा त्यांच्या दोघांमध्ये आपण शर्यत लावणार आहोत. आलं लक्षात? छान. आर्यन आणि इवांजलीसाठी टाळ्या वाजवा. चला, हा, चला चला आर्यन, परत पुन्हा एकदा. आता दोघांमध्ये शर्यत आहे. हा, तर कोण जिंकतं बघू बरं. Very good. हाय, टच झालं. चला, युवांजलीकडे द्या. आर्यन गेलाय. युवांजली व्यवस्थित सांभाळून. आज very good, very good, very good. हा, युवांजली जिंकलेली आहे या खेळामध्ये. आलं लक्षात? टाळ्या वाजवा युवांजलीसाठी. Very nice. बरं, समजला का गेम? समजला का? म्हणजे या खेळातून आपल्याला काय शिकायला मिळालं? कॉन्सन्ट्रेशन. आपल्या डोक्यावर जी वही असते त्या वहीला बॅलन्स करून आणि बॉटलला टच न करता बुक बॅलन्स करता येणे म्हणजे आपलं आत्मविश्वास वाढतो. अजून काय होतं बरं? आनंद मिळतो. अजून काय होतं?
आता बॉटलच्या
या खेळामध्ये तुम्हाला काय वाटलं ते प्रत्येकाने सांगायचं. सांगा बरं. सांग प्रिय मनस्वी.
काय वाटलं हा खेळ खेळून? मोठ्याने सांगायचं.
छान वाटलं.
छान वाटलं. तुला?
अजून जास्त मजा केला.
मज्जा आली. तुला?
खूप छान शिकवलं.
हो, काय वाटलं पण त्याच्यामधनं तुला? छान तर शिकवलं.
खूपच छान वाटलं.
हो, काय छान वाटलं?
खेळायला छान वाटलं की मी बटरफ्लाय केलं.
बॉटल पार केली आहे, छान वाटलं. आबाईला काय वाटलं?
मला खूप मजा वाटली.
मजा वाटली. कशामुळे?
ते खेळ खेळायचं.
हां, खेळ खेळल्यामुळे मजा वाटली. आबाईला, निखिलला?
मला वही डोक्यावर खेळायची मजा आली.
हो का? डोक्यावर वही ठेवल्यामुळे मजा आली. आर्यनला?
मला तर खूप हे खेळ आवडलं.
आवडला. कशामुळे आवडला रे?
ते अर्ध्या आउट झाला आणि अर्ध्या जिंकले.
अरे वा, छान. <laughs> तुला रे? आणि तू पण, तू जिंकला म्हणून आणखी छान वाटलं असेल तुला, आहे ना? हां, तुला स्मिता, काय वाटलं तुला?
इवांजली जिंकली त्यामुळे मला आनंद झाला.
अरे वा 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 वा, छान. अशा रीतीने आपण हा गेम खेळलेलो आहोत. हां, छान.